Stand up. Are you ready? Hands up. Shake your hands. Wave your hands. Wave slowly. Fast. Rub your hands. Rub slowly. Slowly. Fast. Wave your hands. Wave slowly. Slowly. Fast. राम दोनी हात हलवायचे रोल युअर हँड्स रोल स्लोली स्लोली फास्ट डाऊन हँडस अप डाऊन क्लॅप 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 टॅप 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 जंप जंप रन स्टॉप टर्न अराउंड टर्न अराउंड पूर्ण गोल फिरायचे टर्न अराउंड टर्न अराउंड स्टॉप हँड्स अप हॅन्डाऊन जम्प जम्प टर्न लेफ्ट टर्न राईट टर्न लेफ्ट टर्न राईट टर्न लेफ्ट लेफ्ट म्हणजे डावीकडे टर्न राईट उजवीकडे